त्यांनी संपूर्ण आयोजित केलं ते सुद्धा <huh Becca> आज पूर्ण मुंबईभर सन्मान्य राजसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त या रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आज आपल्याला माहित आहे की अनेक हॉस्पिटल्समध्ये रुग्णालयांमध्ये रक्तांचा तुटवडा आहे यासाठी म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांनी ठरवलं की आपण सन्मान्य राजसाहेबांच्या रा� वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करूया शेवट ऐंशी टक्के समाजकारण आणि राजकारण याच देह धोरणावर महाराष्ट्र नवनिर्माण सेवा चालते सर दुसरीकडे जर पाहिलं तर इतिहास सोबत आधी किती ठिकाणी हा संपूर्ण कार्यक्रम आज ह्या पूर्ण नुसतं आजच्या दिवशीच नाही तर येणारा संपूर्ण आठवडा महाराष्ट्राच्या मुंबईच्या पण नाही महाराष्ट्राच्या विविध ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आज जवळजवळ शंभर एक ठिकाणी महाराष्ट्र मुंबईत झालेलं आहे उद्या होईल परवा होईल अनेक दिवस हा पूर्ण आठवडा हे आयोजन करण्यात आलेलं आहे त्यांच्यासोबत युतीच्या चर्चा सुरू होत्या त्या संजय राऊतांनी सुद्धा आज राज ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत पहिली तर गोष्ट अजयजी मी आपल्याला अतिशय स्पष्ट करतो की त्यांच्याबरोबर आमच्या युतीच्या चर्चा झाल्यात असा खोटा समज आपण पसरू नये ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे आशावादी आहेत तसं त्यांनी ते असतील पण बोलताना जेव्हा प्रश्न तुम्ही विचारता तेव्हा तुम्ही म्हणता की ज्यांच्या बरोबर युतीच्या चर्चा चालू आहेत म्हणजे हे पहिलं खोटं वाक्य आपण बोलणं बंद करावं अशी माझी आपल्याला नम्र विनंती एकत्रीकरणाचा विचार आहे यामुळे संभ्रम निर्माण होतो तो करण्यात आपण हातभार लावूनही विनंती एकत्रीकरणाचा विचार राज ठाकरेंनी दिला आणि त्याचं आम्ही समर्थन केलं आणि आता तेच फडणवीसांची भेट मला असं वाटतं आमच्याकडनं कुठलाही प्रस्ताव दिला गेला नव्हता राजसाहेब असं म्हणाले होते की महाराष्ट्राच्या हितासाठी सगळ्या मराठी माणसांनी एकत्र यायला पाहिजे आपल्या सोयीनुसार अर्थ जर कोण काढत असेल तर त्याला आमचा नाईलाज आहे आमच्याकडनं कुठल्या युतीचा प्रस्ताव दोन हजार पंचवीसमध्ये कधी दिला गेला नाही तो दिला होता दोन हजार चौदाला दिलेला दोन हजार सतराला दिलेला त्यावेळेला त्यांनी आम्हाला फसवलं आमच्या पाठीत खंजीर असला त्यामुळे आम्ही आता दूधही दुधाने जीप बाजल्यामुळे ताकई कुंकून पितो त्यामुळे आमच्याकडनं कुठलाही प्रस्ताव दिला गेलेला नाही भास्कर जाधव यांनी माध्यमांशी बोलताना पुन्हा एकदा सकारात्मक प्रतिक्रिया दिलेली आहे त्यांनी की राज सुरुवातीला मला असं वाटतं बघा हे बघा एक लक्षात ठेवा प्रस्ताव दिला एक लक्षात ठेवा आम्ही प्रस्ताव दिलेला नाही हा जो माध्यमांना हाताशी धरून जो समज पसरवण्याचा प्रयत्न उबाटाकडनं चालला आहे हा खोटा आहे आम्ही कुठेही राजसाहेबांच्या इंटरव्ह्यूमध्ये कुठेही ते असं म्हणाले नाही की राजकीय दृष्ट्या आपण एकत्र यायला पाहिजे ते म्हणाले महाराष्ट्राच्या प्रश्नांसाठी महाराष्ट्राचा प्रश्न म्हणजे फक्त शिवसेना उभाटा नाही महाराष्ट्र म्हणजे संजय राऊत नाही महाराष्ट्र म्हणजे उद्धव ठाकरे नाहीत महाराष्ट्र म्हणजे आदित्य ठाकरे नाहीत महाराष्ट्र म्हणजे इथे राहणारी तमाम मराठी जनता मला असं वाटतं त्यांनी परिभाषा बदलण्याचा प्रयत्न करतायत त्यांना असं वाटतं महाराष्ट्र म्हणजे उभाटा असं नाहीये अत्यंत मनामध्ये काय आहे मी सन्मान्य राजसाहेबांचा एक महाराष्ट्र सैनिक आहे जवळचे म्हणाल तर सगळेच त्यांच्या जवळचे आहेत ते जे आदेश देतील त्या आदेशावर चालणारे आम्ही सगळेजण लोक आहोत तो जो आदेश देतील त्या आदेशा पाहून नक्की त्यांचं सध्या काय म्हणणं आता आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्र सैनिक म्हणून आम्ही संपूर्ण दोनशे सत्तावीस जागांचा आढावा घेतलेला आहे पूर्ण दोनशे सत्तावीस वॉर्डमध्ये मध्ये कशा पद्धतीने करा का काम करायला पाहिजे गटाध्यक्षांच्या बैठका जवळजवळ आठशेच्या वर बैठका आमच्या केंद्रीय समितीने घेतलेल्या आहे यादी भागावर काम चालू आहे ए प्लस वॉर्ड कुठले बी प्लस वॉर्ड कुठे तिथे कोण संभाव्य उमेदवार असू शकतात या संदर्भातला आमची तयारी चालू आहे युती आणि आघाडी करायची नाही करायची करायची तर कोणाबरोबर करायची का स्वभाव याचा सर्वस्वी निर्णय हा सन्मान्य राजसाहेब घेत असतात आणि ते हा निर्णय घेतील सकारात्मक आहे मनसेकडून संदीप देशपांडे अनेकदा मागील काही दिवसांपासून त्यांनी त्यांची भूमिका मांडली दोन हजार सतरा असेल मग एकोणीस असेल संदीप देशपांडेंची भूमिका निगेटिव्ह आहे का असं एक संदीप देशपांडेंची कधीही वैयक्तिक भूमिका नसते जेव्हा बोलतोय त्या पक्षाचा प्रवक्ता म्हणून बोलतोय आणि जी पक्षाने मला सांगितलं तीच बोलतोय राष्ट्रसाहेबांनी काल का सर्वेचा आधार घेतोय असं म्हणाले की जर दोन्ही ठाकरे एकत्र आले तर चोपन्न टक्के मतदान महापालिकेमध्ये दोन्ही पक्षाला मिळू शकतो तर खरं तर त्यामुळे कुठेतरी दोन्ही ठाकरे एकत्र आले पाहिजे असं म्हटलं मुळात लोकांना पाहिजे असं दिसते मुळात असं आहे की लोकांना काय पाहिजे काय नाही हे एकट्या भास्कर जाधवांना कळतं किंवा एकट्या उद्धव ठाकरेंना कळतं किंवा एकट्या संजय राऊतांना कळतं असं नाही लोकांना काय वाटतंय हे सन्मान्य राजसाहेबांना सुद्धा समजतं आणि त्या संदर्भातला योग्य तो निर्णय ते योग्य तर वेळ घेतील फडणवीस शिंदे हे बघा राजसाहेबांना तुम्ही परच्यू करू शकता त्याला प्रेशराईज नाही करू शकता फडणवीस शिंदे भाजप हे महाराष्ट्राचे दुश्मन आहेत आणि महाराष्ट्राच्या दुश्मनाची संपर्क म्हणजे महाराष्ट्राशी परतावना असं मत जे ते संजय राऊत यांनी म्हटलेलं नाही एकदा मी सांगतो संजय राऊत म्हणजे महाराष्ट्र नाही संजय राऊतांचे दुश्मन म्हणजे महाराष्ट्राचे दुश्मन किंवा शिवसेना उभाटाचे दुश्मन म्हणजे महाराष्ट्राचे दुश्मन असं व्याख्या होऊ शकत नाही अशी परिभाषा होऊ शकत नाही